ओम शांती. सोळा मार्च एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या वाणीचे टायटल आहे सर्व प्राप्ती संपन्न आत्म्याची निशाणी संतुष्टता आणि प्रसन्नता. बाप दादा या वाणीमध्ये म्हणतात, जितके प्रसन्नचित तितके मनबुद्धीची व्यर्थची गती कमी असेल. ब्राह्मण मुलांच्या नावाने आता शेवटच्या जन्मातही लोक आपले पोट भरत आहेत. अमृतवेले रोज बाप दादा नेहमी निरोगी भव असे वरदान देतात, म्हणूनच आत्मा निरोगी आहे. ओम शांती. सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल सर्व प्राप्ती संपन्न आत्म्याची निशाणी संतुष्टता आणि प्रसन्नता. आता पाहूया बाप दादांचे मधुर महावाक्य. आज बाप दादा आपल्या प्राप्ती संपन्न मुलांना पाहत आहेत. बाप दादा म्हणतात, बाबांनी दिलेला वरसा जितका आपला बनवता तितका नशा चढतो आणि खुशी राहते. माझा खजिना आहे. आपापल्या धारणाच्या शक्तीने मुलं नंबरवार बनली. शक्तीची निशाणी आहे संतुष्टता. बापदादा म्हणतात, स्वतः संतुष्टमणी बनून दुसऱ्यांनाही संतुष्टमणीची झलक वा व्हायब्रेशन पसरवत राहा. अशी मुलं नेहमी प्रसन्नचित दिसतील, म्हणजेच प्रश्नांपासून न्यारे. अप्राप्त नाही कोणती वस्तू यांच्या खजान्यामध्ये असे गायन आहे. जितके प्रसन्नचित तितकेच मनबुद्धीची व्यर्थची गती कमी असेल. नेहमी निर्मळ, निर्माण.
निर्माण असल्यामुळे सगळ्यांना आपल्या प्रसन्नचित्तच्या सावलीची शीतलता देत राहतील. बापदादा म्हणतात, नेहमी संतुष्ट राहण्यासाठी सहज सोपी पद्धत आहे. नेहमी आपल्यासमोर एखादी प्राप्ती ठेवा. बापाकडून काय काय मिळाले, किती मिळाले, ज्ञानाच्या खजान्याची प्राप्ती किती आहे, योगच्या शक्तीची प्राप्ती किती आहे, दिव्य गुणांची प्राप्ती किती आहे. गुणांचाही एकमेकांशी संबंध आहे. एक गुण धारण केला तर त्याच्याबरोबर दुसरे गुणही येतात. दुनियामध्ये लोकांना वाटते नाव झाले पाहिजे, मान मिळाला पाहिजे, शानने राहता आले पाहिजे. मुलांची पण इच्छा आहे की नाव झाले पाहिजे. मग विचार करा, मुलांचे नाव जपणारा स्वतः ईश्वर आहे. बापदादा म्हणतात, ब्राह्मण मुलांच्या नावानेच अजूनही शेवटच्या जन्मातही लोक आपले पोट भरत आहेत. नामधारी ब्राह्मण अजूनही कमाई करत आहेत. बापाच्या मनामध्ये मुलांचे नाव नेहमीच श्रेष्ठ आहे. भक्तीमध्ये दाखवतात, हनुमानाच्या मनात श्रीराम होते आणि बापाच्या मनात मुलं आहेत. स्वतः ईश्वराने मुलांना मान दिला, आपल्या पुढे मुलांना ठेवले. पहा, मुलांच्या चित्राचाही शेवटच्या जन्मापर्यंतही खूप मान आहे. मुलांची डबल पूजा होते आणि बापाची एकच प्रकारे पूजा होते, निराकार रूपात. बापाच्या दिल तख्त नशीन राहणे यापेक्षा मोठी शान कोणती असू शकते? मुलं कधी कधी अभिमानाला शान समजतात, म्हणून निर्माण होता येत नाही. अभिमानी व्यक्तीला अपमानाची जाणीव खूप लवकर होते. म्हणून स्वमान आणि अभिमानाचा फरक लक्षात ठेवा. प्रत्येक धारणा लक्षात ठेवा, कारण वेळ संपत आहे. समान बनायचे आहे, संपन्न बनायचे आहे.
अमृतवेले रोज बाप दादा नेहमी निरोगी भव असे वरदान देतात, म्हणूनच आत्मा निरोगी आहे. शरीराचा तर हिसाब किताब चालतच राहील. मुलांचे सर्व संबंध एक बापाशी आहे. बापदादा म्हणतात, जर बिंदी लक्षात राहत नसेल तर प्राप्ती आठवा, संबंधाची आठवण करा, साकार मिलन आठवा, आपले वेगवेगळे विचित्र अनुभवाची आठवण करा. खूप सहज आहे. विकर्म विनाश करता येत नाही तर सुकर्म बनवा. जितके जितके श्रेष्ठ कर्माचे खाते वाढत जाईल, विकर्माचे खाते खतम होत जाईल. व्यर्थ ऐकल्याने व्यर्थचे खाते जमा होते. ओम शांती.